To new perfect study center. तर आज आपण शासनाचा महत्त्वाचा जी आर बघणार आहात. तर पहा, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता. जे काही फेज टूची शिक्षक भरती प्रक्रिया आहे ते लवकरच चालू होणार आहे. तर इथं जे काही पवित्र पोर्टलद्वारे ही शिक्षक भरती करण्यात येणार आहे. तर सविस्तर जी आर तो आपण बघणार आहोत. प्रस्तावना संदर्भ क्रमांक दोन येथील शासनपत्रान्वये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीबाबतच्या ऑनलाईन कामासाठी किमान एक वर्ष कालावधीसाठी निविदा मागवून संस्थेची निवड करण्यास मान्यता देण्यात आली होती. त्यानुसार आयुक्त शिक्षण यांचे कार्यालयाने संदर्भ क्रमांक तीन अन्वये सदर कामासाठी अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या सर्वाधिक गुण प्राप्त करणाऱ्या संस्थेची निवड करण्यात आली असून या संस्थेशी करार करण्यास मान्यता देण्याबाबतचा तसेच संस्थेने नोंदविलेला दर रुपये चौऱ्याहत्तर पॉईंट चौतीस लक्ष इतक्या खर्चास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव. पदभरतीची तातडी असल्याने आयुक्त शिक्षण कार्यालयाने अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेशी एक वर्ष कालावधीचा करार केला व कामकाजास सुरुवात केली. या रकमेत पोर्टलचे विकसन, निर्मिती, बदल, कार्यान्वयन, देखभाल, मदत कक्ष, परवाना शुल्क इत्यादी सर्व बाबींचा समावेश होता. दरम्यानच्या कालावधीत अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड व तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या दोन संस्थांमध्ये assignment and employee transfer agreement हा करार करण्यात आला व जून दोन हजार चोवीसपासून पवित्र पोर्टलचे सर्व ऑनलाईन कामकाज मनुष्यबळासह तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेकडे हस्तांतरित करण्यात आले. म्हणजे या दोन्ही संस्थेने हे जे शिक्षक भरतीचे पवित्र पोर्टल आहे हे हाती घेतलेलं आहे. पदभरतीच्या एकूण कामकाजाच्या वीस टक्के कामकाज अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेने तर उर्वरित ऐंशी टक्के कामकाज तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने पूर्ण केले आहे. अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने त्यांनी केलेल्या कामापोटी रुपये अठरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे इतक्या रकमेचे देयक आयुक्त शिक्षण कार्यालयास सादर केले आहे. उर्वरित रुपये पंचावन्न लक्ष पंच्याहत्तर हजार पन पाचशे इतक्या रकमेचे देयक तिलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून सादर होणे अपेक्षित आहे. कंपनीने पहिल्या टप्प्यातील भरतीचे काम अचूकपणे, वेळेवर व कोणत्याही तांत्रिक अडथळ्याशिवाय पूर्ण केल्यामुळे पहिल्या टप्प्यात एकोणीस हजार नऊशे शहाऐंशी इतक्या उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस करता आली.
पहिल्या टप्प्यातील कामाच्या अनुषंगाने कंपनीने केलेले काम, कंपनीशी झालेला करारनामा व यासाठी झालेला खर्च यास कार्योत्तर प्रशासकीय मान्यता देणे आवश्यक असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आहे. पहिल्या टप्प्यातील पदभरतीनंतर शिक्षक संवर्गातील मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेल्या जागा विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चार अन्वये शिक्षक पदभरतीचा दुसरा टप्पा राबविण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. यासाठी विविध शिक्षक संघटना व लोकप्रतिनिधी यांचेमार्फत सातत्याने विचारणा होत आहे. त्यामुळे पदभरतीची तातडी असल्याने व पहिल्या टप्प्यात तिलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने उत्कृष्टरित्या पार पाडलेले कामकाज विचारात घेऊन याच कंपनीस एक वर्ष अथवा मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबाबतचा प्रस्ताव संदर्भ क्रमांक पाच अन्वये शासनास सादर केला आहे. तसेच या कंपनीने वाटाघाटीअंती पहिल्या टप्प्यापेक्षा कमी खर्चात म्हणजेच रुपये अडुसष्ट लक्ष चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस अठरा टक्के जी एस टीसह इतक्या रकमेत काम करण्यास सहमती दर्शवली असल्याचे देखील सदर पत्रान्वये स्पष्ट करण्यात आले आहे. उपरोक्त दोन प्रस्तावांवर चर्चा करून निर्णय घेण्याकरिता ई गव्हर्नन्स धोरणांतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने गठीत केलेल्या प्रकल्प अंमलबजावणी समितीची बैठक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. सदर बैठकीत या दोन्ही प्रस्तावांवर सविस्तर चर्चा करण्यात येऊन त्यास मान्यता देण्याबाबतचा निर्णय एकमताने घेण्यात आला. प्रकल्प अंमलबजावणी समितीच्या निर्णयाच्या अनुषंगाने प्रस्तावांतर्गत कामासाठी प्रशासकीय मान्यतेचे आदेश निर्गमित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. शासन निर्णय. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरती पहिल्या टप्प्याच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या ऑनलाईन कामकाजाच्या अनुषंगाने खालील बाबींना कार्योत्तर प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली. अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेशी आयुक्त शिक्षण कार्यालयाने एक वर्ष कालावधीचा केलेला करार. अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेने पूर्ण केलेल्या वीस टक्के कामकाजाच्या अनुषंगाने अठरा लक्ष अठ्ठावन्न हजार पाचशे अक्षरी इतका खर्च. तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेने पूर्ण केलेल्या ऐंशी टक्के कामकाजाच्या अनुषंगाने पंचावन्न लक्ष पंच्याहत्तर हजार पाचशे इतका खर्च. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या दुसऱ्या टप्प्याच्या ऑनलाईन कामकाजासाठी तिलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेस एक वर्ष अथवा मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारामधील किमान एक जाहिरात यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे यासाठीचा खर्च अडुसष्ट लक्ष चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस यास देखील मान्यता प्रदान करण्यात येत आहे. या मान्यतेच्या अनुषंगाने आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सदर संस्थेशी उपरोक्त कालावधीसाठीचा करारनामा करावा. यात देखभाल परवाना शुल्क, मदत कक्ष आवश्यकतेनुसार करावयाचे बदल या बाबींचा व इतर सर्व अनुषंगिक बाबींचा समावेश असेल याची दक्षता घ्यावी.
या प्रित्यर्थ झालेला व होणारा खर्च मागणी क्रमांक सर्वसाधारण शिक्षण सर्वसाधारण पंचवार्षिक योजनेअंतर्गत करून घेण्यात यावा. तर अशा प्रकारे आपण जो काही शासन निर्णय आहे तो व्यवस्थितरित्या पाहिलेला आहे. या शासन निर्णयानुसार जे काही पवित्र पोर्टलवरती कंपनी आहे ते कंपनी नियुक्त करण्यात आलेली आहे आणि पवित्र पोर्टलद्वारेच ही शिक्षक भरती होणार आहे. त्याचबरोबर जे काही फेज टू आहे, फेज टू आता घेण्यात येणार आहे. जवळपास दहा ते पंधरा हजार जागा त्यामध्ये भरण्यात येणार आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी टी ई टी आणि C T E T pass केलेली आहे अशांनासुद्धा यामध्ये लाभ द्यायला पाहिजेत होता. तर ही जी भरती आहे ही भरती डायरेक्ट टेट थ्री नुसारच वर्ग करण्यात यायला पाहिजेत होती, पण असो. तर अशाच प्रकारे चॅनलसोबत राहण्याकरता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.